नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैतने कलाचे डबे येणार आणि डब्यांसोबत कला येणार म्हणून खूप वाट पाहिलेली असते आणि सर्व एम्प्लॉई अद्वैतच्या समोर आलेले असतात. अद्वैत म्हणतो, डबे कुठे आहेत? मेसचे डबे आले नाहीत का अजून? त्यानंतर एम्प्लॉई म्हणतात, नाही, मेसचे डबे तर आले आणि लंच टाईम पण झाला. असं ते म्हणाल्यानंतर अद्वैतला खूप राग आलेला असतो. अद्वैत म्हणतो, लंच टाईम झाला आणि डबे पण मिळाले. त्याला असं वाटत असतं की खरे कधी आली आणि डबे कुणी पोच केले, काय असं कसं काय होऊ शकतं, असं तो म्हणत असतो. इकडे आपण पाहत आहोत की येणाऱ्या महा एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली, अर्जुनला सायली म्हणत असते की आपण ना अद्वैत आणि कला या दोघांना एकत्र पुन्हा आणायला पाहिजे, कारण दोघांमध्ये तर प्रेम प्रेम खूप आहे, परंतु थोड्या ज्या काही मिसअंडरस्टँडिंग झाल्या आहेत ना त्या आपल्याला सॉर्ट आऊट करायला लागणार आहेत, तर आपण थोडीफार त्यांना मदत करूयात का? अर्जुन म्हणतो, कला आणि अद्वैत यांना आपण एकत्र आणायचं आहे म्हणजे ते कसं? यानंतर तो पुढचं प्लॅनिंग तिला विचारत असतो. त्यानंतर सायलीने ज्या काही त्यांच्या हिडन ट्रिक्स असतात त्या आणि कसं फॉलो करायचं, त्या दोघांना एकत्र आणण्याचं प्लॅनिंग एकदम परफेक्ट आणि जबरदस्त प्लॅनिंग तिने अर्जुनला सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे माझ्या एपिसोडमध्ये अर्जुन आणि सायली या दोघांमुळे अद्वैत आणि कला हे दोघं एकत्र येणार आहेत. तर पाहत राहा.